रत्न नवरत्न नवरत्न सह्याद्रीचे.
आजची स्त्री ही विविध क्षेत्रात धडाडीने कार्य करते,
नाही, मला मान्यच आहे ते.
पण आजचं हे तिचं रूप एका रात्रीत घडलेलं नाही बरं का. अनेक वर्षांपासून स्त्रीला हे आत्मभान यावं, तिला तिच्या स्वतंत्र व्यक्तिमत्वाची जाणीव व्हावी म्हणून प्रयत्न सुरू होते.
आणि त्यासाठीच तर अनेक संघटना स्थापन झाल्या विभावरी.
बरोबर. पण तुला माहितीये का, सतत दौरे, चर्चासत्र, परिसंवाद, लेखन यातून हे कार्य करणाऱ्या काही मोजक्याच व्यक्ती आहेत.
आणि त्यातल्या एकीला आपला गोदरेज नंबर वन Sahyadri Ratnsharda पुरस्कार मिळणार आहे हे नक्की.
पाहूया त्यांच्या अथक प्रयत्नांची ही ध्वनी चित्रफीत.
व्यक्तीच्या आयुष्यात असं एखादं वळण येतं की तिचं सारं जगणंच बदलून जातं. विद्याताईंच्या बाबतीत तसंच झालं. लेखनाच्या आवडीमुळे Vidya Bal यांनी स्त्री मासिकाच्या संपादनाची कामगिरी स्वीकारली. अंकाच्या आखणी आणि संपादनाच्या निमित्तानं विद्याताईंना महिलांच्या वेगवेगळ्या प्रश्नांची ओळख झाली. स्त्रियांच्या समस्या मुक्तीसाठी काहीतरी करायला हवं ह्या विचारानं झपाटलेल्या विद्याताईंनी एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीच्या दरम्यान कृतिशील नारी समता मंचाची स्थापना केली. स्त्रियांवर होणाऱ्या अत्याचारांच्या विरोधात स्त्री पुरुषांनी एकत्र येऊन काम करायला हवं हे जाणून त्यांनी पुरुषांनाही संघटनेत सभासदत्व खुलं ठेवलं. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये Vidya Bal यांनी मिळून साऱ्याजणी मासिक सुरू करून सर्वच स्तरातील महिलांना हक्काचं व्यासपीठ मिळवून दिलं. ग्रोईंग टुगेदरच्या माध्यमातून शहरी आणि ग्रामीण स्त्रियांना जवळ आणण्याचं काम विद्याताईंनी केलंय. रोजच्या आयुष्याला समृद्ध संवादाची जोड मिळावी म्हणून विद्याताईंनी अक्षर स्पर्श ग्रंथालय सुरू केलं, तर विवाहोत्सुक तरुणाईला मार्गदर्शन करण्यासाठी त्यांनी सात सात विवाह अभ्यास मंडळाची स्थापना केली. कमलाकी, शोध स्वतःचा, तुमच्या माझ्यासाठी, साकव ह्या स्वतंत्र लेखनाबरोबर जीवन हे असे आहे आणि रात्र अर्ध्या चंद्राची ही अनुवादित पुस्तकं विद्याताईंच्या नावावर आहेत. स्त्रीमुक्तीची चळवळ ही समाज परिवर्तनाची चळवळ आहे असं मानून लिंगभावविरहित समाजाच्या निर्मितीसाठी अविरत कार्य करणाऱ्या ज्येष्ठ समाजसेविका विचारवंत Vidya Bal यांना सह्याद्री वाहिनी कृतज्ञ भावनेनं रत्नशारदा पुरस्कार देत आहे.
आणि त्याचबरोबर मी ज्येष्ठ अभिनेत्री आणि सामाजिक कार्यकर्त्या माननीय शबाना आझमी यांनाही विनंती करतो की त्यांनीही कृपया रंगमंचावर यावं.
रत्न नवरत्न नवरत्न सह्याद्रीचे.
नवरत्न सह्याद्रीचे.
रत्न नवरत्न नवरत्न सह्याद्रीचे.
दूरदर्शनवर मी जेव्हा प्रथम आले त्याला खूपच वर्ष झाली, जवळजवळ पस्तीस एक चाळीस वर्षाचा काळ असेल. ज्यावेळी सुहासिनी मुळगावकर इथे काम करत होत्या त्याला अनेक चर्चांच्यामध्ये भाग घेण्यासाठी मी येत होते. तिथपासून ते आता माझ्या वयाच्या शहात्तरीपर्यंतच्या या टप्प्यावर आज हा रत्नशारदा मला पुरस्कार मिळाला आहे, त्याचा मला खूप आनंद झाला आहे आणि खूप जुन्या आठवणीही माझ्या मनामध्ये जाग्या झाल्या आहेत. पण यावेळी मला एक गोष्ट अगदी आवर्जून सांगावीशी वाटते की माझ्या क्षेत्रातली माणसं जेव्हा काम करतात तेव्हा ती एकटी कधी नसतात, किंबहुना जी एकटी माणसं असतात ती काहीतरी फारच असामान्य मोठी आहेत. एवढी मी मोठी नाही, त्यामुळे माझ्याबरोबर काम करताना अनेक माणसं माझ्यासोबत, माझ्या भोवती, माझ्या मागे होती, आहेत आजही. आणि मला असं वाटतं या वाटचालीमध्ये जेव्हा कधी वेडेवाकडे प्रसंग आले यावेळेला त्यांनी मला सोबत केली, माझ्या दुःखावर फुंकर घातली. आणि म्हणून मला असं वाटतं की जे काही मी काम छोटंसं करू शकले या सगळ्यामध्ये या साऱ्यांचा खूप मोठा सहभाग आहे. आणि म्हणून आज हा पुरस्कार घेताना ज्यांनी या वाटचालीमध्ये मला साथ सोबत केली या सगळ्यांची मला खूप आठवण येते आणि त्यांच्या वतीनेच हा मी पुरस्कार स्वीकारते. धन्यवाद.
रत्न नवरत्न नवरत्न सह्याद्रीचे.